नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस मतदारसंघाचा निकाल जाहीर झालेला आहे. एक नंबरवर संजय भाऊ राठोड यांना 1,43,115 मते मिळाली आहे. दोन नंबरवर माणिकराव गोविंदराव ठाकरे यांना 1,14,340 मते मिळाली आहे. तीन नंबरवर नाजूकराव उदयभान धांदे 1985. चार नंबर नोटा नापसंती 1515. पाच नंबरवर संदीप अनंतराव देवकते 840 मते मिळाले. संदीप हनुमंतराव शिंदे 568. विनोद विठ्ठलराव मुदाने 443. दिनेश प्रकाशराव सुकोडे 231. प्रमोद शंकरराव राऊत 207. भीमराव संतोष सिरसाट 193. विनोद बाबाराव ठाकरे, विवेक बाबाराव ठाकरे 146. अविनाश मधुकरराव इंगळे 142. एजाज नवाज खान 75. असा दिग्रस मतदारसंघाचा निकाल जाहीर झालेला आहे मित्र. यामध्ये 13 उमेदवार होते. 13 उमेदवाराला खालील असे सांगितल्याप्रमाणे मते मिळाले. एक नंबरवर महायुतीचे उमेदवार संजय भाऊ राठोड यांना 1,43,115 मतं मिळवून विजय मिळवले आहे. महाविकास आघाडीचे माणिकराव गोविंदराव ठाकरे यांना 1,14,340 मतं मिळालेले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.